आदरणीय हरिभक्तीपरायण महंत दीपक बाबा श्री क्षेत्र अमरबेट संस्थान यांनी या ठिकाणी बाबांच्या दरबारामध्ये अतिशय श्रेष्ठतम अशी कीर्तनाची सेवा संपन्न केली. ज्याचा परमार्थ श्रेष्ठ, ज्यांच्या गुरुवरची श्रद्धाही श्रेष्ठ, तो कीर्तनकार माझ्यासाठी, या परिसरासाठी, सद्गुरू उज्ज्वलानंद बाबासाठी हा नेहमीच श्रेष्ठच असतो महाराज. ज्याचा परमार्थ श्रेष्ठ, कारण कीर्तन वेगळं आहे आणि परमार्थही वेगळा आहे सध्याच्या कलियुगाच्या व्याख्यानुसार. म्हणून अतिशय कीर्तन जगणारे आदरणीय दीपक बाबांनी बाबांच्या दरबारामध्ये कीर्तनाची सेवा संपन्न केली. संबंध वारकऱ्यांच्या तर्फे महाराजांचे मी धन्यवाद मानतो. आदरणीय हरिभक्तीपरायण सुरेशजी शिंदे लाडवंती यांना विनंती करतो की त्यांनी सद्गुरू उज्ज्वलानंद बाबाचा, सद्गुरू काशीनाथ बाबांचा कृपाआशीर्वाद आपण अर्पण करावा महाराजांना. सुरेश शिंदे लाडवंती.
तसेच ज्यांचा नाश्ता, दुपारची पंगत, संध्याकाळची पंगत आहे, ज्यांची नावं घेतली तेही सद्भक्तांनी समोर यायचं आहे. आदरणीय सकाळचा जो नाश्ता होता आदरणीय हरिभक्तीपरायण विष्णू चंद्रकांत बिराजदार त्रिकोळी, आदरणीय हरिभक्तीपरायण युवराज गंगाराम चव्हाण जगदाळवाडी, आदरणीय हरिभक्तीपरायण व्यंकट सुरेश जाधव भकनाळ यांचा सकाळचा नाश्ता होता, त्यांनी महाराजांचा कृपाशीर्वाद घेऊन जाण्यासाठी समोर यायचं आहे. आदरणीय विष्णू चंद्रकांत बिराजदार, आदरणीय युवराज गंगाराम चव्हाण, आदरणीय व्यंकट सुरेश जाधव भकनाळ. तसेच दुपारची पंगत दुपारची पंगत आदरणीय हरिभक्तीपरायण सत्यवान केशवराव उपासे, आदरणीय सत्यवान केशवराव उपासे औराद यांनी सुद्धा समोर यायचं आहे आणि महाराजांचा कृपाशीर्वाद घेऊन जायचं आहे. तसेच आजच्या संध्याकाळची पंगत दोन सद्भक्ताची आहे. कैलासवासी केशवराव देवराव जाधव यांच्या स्मरणामध्ये आमच्या देवस्थानचे नेहमी सातत्याने सेवा करणारे तात्या आदरणीय हरिभक्तीपरायण अशोकराव केशवराव जाधव कारभारी तुरोरी, तसेच आदरणीय हरिभक्तीपरायण नेहमी इथं सेवेला राहणारे मुरलीधर तुकाराम बिराजदार मुरली कारभारी नंदगुर या दोघांची संध्याकाळचा प्रसाद आहे. दोघांनाही नम्र विनंती करतो की त्यांनी महाराजांचा कृपाशीर्वाद घेऊन जायचा आहे. तसेच उद्याची प्रवचन सेवा आदरणीय हरिभक्तीपरायण दर्शन महाराज बडवे पंढरपूर आणि आदरणीय हरिभक्तीपरायण महंत तेजसनाथ महाराज श्री क्षेत्र कराळी यांची प्रवचनाची सेवा साडेतीन ते पाच या वेळेत होईल. संध्याकाळी सात ते नऊ तपोनिधी आदरणीय हरिभक्तीपरायण विठ्ठल महाराज दिवेगावकर यांची सुसराव्याची कीर्तन सेवा होईल. सर्व भाविकांनी याची नोंद घ्यायची. उद्या पहाटे पाच ते सात या वेळेमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. पाचला यायची गरज नाही, सहालाही यायची गरज नाही. कृपया सर्वांनी सातच्या अगोदर यावं ही विनंती आहे. तुम्हाला केव्हा यायचं तेव्हा या, पण सातपर्यंत आपण सर्वांनी यावं, उपस्थित राहावं ही सर्व सद्भक्तांना विनंती आहे. सातच्या नंतर आपली नियमाची जी आरती होईल ती आरती झाल्यानंतर प्रसाद सकाळपासून सात वाजल्यापासून चालूच असणार आहे. ज्यांना प्रसाद घ्यायचा आहे त्यांनी प्रसाद घेऊनच तिथं बसायचं. ज्यांना बी पी असेल, शुगर असेल त्यांनी प्रसाद घेतला तर चालेल, लहान मुलं घेतलं तर चालेल, बायका घेतलं तर चालतील. आणि प्रसाद घेत घेतच आपल्याला लगेच प्रदक्षिणा काढायची. क्षेत्राला या बेटाला प्रदक्षिणा घाल घालण्यासाठी सबंध परिसरातील सबंध वारकरी महाराज मंडळी सगळे उपस्थित राहतील अशी मी आशा, मोठी आशा करतो. परिसरातील सर्वच माता भगिनी सुद्धा आपल्या घरातील जे कळस तांब्या असेल, तुळशी वृंदावन असेल त्यांनी सुद्धा घेऊन यायचं आहे. परिसरामध्ये ज्या भजनिक मंडळ, महिला मंडळ आहे त्यांनी सुद्धा आपली टाळ घेऊन यायची आहे, कारण इथं टाळा थोड्याशा कमी पडतील.
जास्तीत जास्त आपण गावात इथं जरी असलो तर गावात फोन करून सांगा, उद्या सकाळी भजन करी, महिला भजन करी, तुळशी वृंदावन, कळस तांब्या इत्यादी सर्व आठ वाजेपर्यंत उपस्थित राहावं आणि मूर्ती स्थापना सात वाजेपर्यंत आहे. ही सर्व सद्भक्तांना विनंती. आदरणीय सर्व महाराज मंडळींनाही विनंती करतो की सकाळी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, ही लढीवाळ विनंती आहे. प्रकाशजी आष्टे साहेब या ठिकाणचा भौतिक विकास करणारे इथं आलेले आहेत, त्यांनाही मी विनंती करतो की उद्या सर्वांनीच उपस्थित राहावं, ही सर्व सद्भक्तांना विनंती. साडे दहाच्या नंतर आता सर्वांनी कृपया महाप्रसाद घ्यावा. महाप्रसाद घेतल्यानंतर सर्व जी बुधवारी मुक्कामी येणारी मंडळी आहेत, मुक्कामी सेवेला येणारी जी मंडळी आहेत, सेवेदारी आहेत, त्यांनी सव्वा दहा साडे दहाला इथं लिंबाच्या कट्ट्याच्या शेजारी तिथं थांबायचं आहे. काही उद्यासाठी आपल्याला चर्चा करायचं आहे, मीटिंग करायचं आहे, ही सर्व सदस्यांना विनंती.
विठ्ठल जय जय
हे विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक
विठ्ठल जय जय
बोली दे दे
हे करू वेळे वाकुडे उतरो करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. देवा नाही विचारिला अधिकार मी आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाचे किंकरा.
अपराध महाराज
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम देव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.